शाळेला जाण्यासाठी रस्त्याने त्रास होतोय म्हणून विद्यार्थ्यांनी खड्डेमय रस्त्याचा फोटो काढून ग्रामपंचायतला लाजवण्याचे केले काम. चांदूरबाजार तालुक्यातील हिवरखेड एक छोटेसे गाव असून या गावाच्या मुख्य रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. त्या रस्त्यामध्ये अनेक मोठे मोठे गड्डे पडले असून संपूर्ण रस्ता चिखलमय होऊन गटाराचे पाणी तुडुंब भरले जात आहे. यामुळे प्रवास करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य म्हणजे या गावातील शाळकरी विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्याकरिता नेहमी तारेवरची कसरत करावी लागत आहे. शाळेमध्ये जाताना अनेक विद्यार्थी या गड्ड्यामध्ये पडून जातात व त्यांचे शाळेचे गणवेश खराब होतात, तर अनेक विद्यार्थी रोगराईच्या तावडीत सापडतात. त्यामुळे येथील विद्यार्थी अनेक वर्षापासून त्रासले आहेत. सदर खराब रस्त्याचे तक्रार ग्रामपंचायतकडे अनेकदा करण्यात आली, मात्र ग्रामपंचायत प्रशासन हे कुंभकर्णी झोपेत असल्याचे ग्रामस्थ आरोप करत आहेत. अनेकदा तक्रारी करून शाळकरी विद्यार्थी देखील थकले असून त्यांनी आता थेट रस्त्यामधील पाण्याचे व चिखलाने भरलेले गड्डेमय रस्त्याचा फोटो काढून त्यामध्ये आमचे गाव हिरूळपूर्णा येथे आपले स्वागत आहे असे कॅप्शन दिले आहे, जेणेकरून हे पाहून आता तरी रस्त्याची दुरुस्ती मागणीकडे लक्ष जाईल असे शाळकरी विद्यार्थ्यांनी अमरावती माझा न्यूजशी बोलताना सांगितले. आता तरी कुंभकर्णी ग्रामपंचायत प्रशासन व आमदार जागे होऊन सदर रस्त्याबद्दल विचार करून विद्यार्थ्यांच्या समस्या याचे निवारण करतील का हे पाहणे गरजेचे ठरते. ब्युरो रिपोर्ट, अमरावती माझा न्यूज, आसेगाव, चांदूर बाजार.